तर त्यांचा विचार जर करता मी माझी स्वतःची मालकीन, स्वतःचं काम, स्वतःचा व्यवसाय सगळं स्वतःच करते आणि स्वतःच्या गावावर घरचं शेती सगळं बघून पन्नास साठ हजार रुपये महिना कमवते.
मित्रांनो, एका नवीन व्यवसायाच्या शोधामध्ये आज आपण जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मासेगाव या छोट्याशा खेडेगावामध्ये खेडेगावामध्ये म्हणण्यापेक्षा अगदी गावापासून आपण दीड किलोमीटर अंतरावर आलेलो आहोत. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की आजूबाजूच्या परिसरामध्ये ते शेती आहे आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे तुम्हाला पाहू शकतात की हा गोठा आहे आणि गोठ्यामध्ये आपल्या एका लाडक्या बहिणीने एक व्यवसाय उभा केला आहे. तुम्ही विचार करू शकता की रोजगार निर्माण करायचा असेल तर साधारणपणे आपण शहरामध्ये स्थलांतर करतो, परंतु येथील एका लाडक्या बहिणीने गोठ्यामध्ये कंपनी उभा करून असा व्यवसाय उभा केला आहे की तयार होणारा प्रोडक्ट शहरामध्ये विकला जातो. म्हणजे एखाद्या महिलेच्या अंगात जर कर्तृत्व असेल तर गावातही रोजगार निर्माण होतो. त्याचं अगदी ज्वलंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की कुठला प्रोडक्ट आहे आणि एखाद्या महिलेला जर व्यवसाय उभा करायचा असेल तर त्याच्यासाठी हे आदर्श उदाहरण असणार आहे. त्यामुळे आपण आता चर्चेला सुरुवात करूया. चला तर मग करूयात चर्चा. नमस्कार मॅडम, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती तुकाराम आनंदे, राहणार मासेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
मॅडम, आता जर विचार केला तर ग्रामीण भागातील महिला साधारणपणे शेतीला प्राधान्य देतात, शेतीला पूरक असणारे व्यवसाय ते उभा करतात.
हम्म हम्म
परंतु आपण या ठिकाणी बघितलं की फरसान पॅकिंग असेल, शेवचिवडा असेल, या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे. तर याच्या पाठीमागची संकल्पना काय आहे आणि कशा पद्धतीत हा व्यवसाय सुरू झाला आपला?
सर, माझा खूप छोटा व्यवसाय होता. पहिला घरगुतीच होता. अगोदर आमचा चुलीवरच केला, छोट्या टोपल्यामध्ये काढलं, त्याच्यानंतर कढईवर काढलं, चुल चुलीच्या नंतर चुलांगण केलं, चुलांगणच्या नंतर छोटा आपलं गॅसची भट्टी घेतली आणि गॅसच्या भट्टीच्या नंतर माझी इच्छा होती की मी काहीतरी करावं म्हणून.
अच्छा.
प्रत्येक महिला शेतीत तर काम करतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त मी माझं स्वतःच काहीतरी करावं आणि मी करताना माझ्यासोबत दोन तीन महिलांनी काम करावं अशी माझी इच्छा होती.
हम्म
सुरुवातीला तर प्रश्न भरपूर होते की नेमकं व्यवसाय करावा काय आणि करावा कसा, कोणता केल्यानं मार्केट भेटत आणि कोणत्या व्यवसायामध्ये मला उरण तो समोर चालेल, मार्केटिंग होईल त्याची, हे सगळा विचार करून मग माझा हा फरसन व्यवसाय माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच चालू होता, पण काही कारणानिमित्त तो बंद पडला होता.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर मी विचार केला की हाच व्यवसाय मी समोर नेणार आणि त्याच्यानंतर मी त्या व्यवसायामध्ये उतरले आणि तो व्यवसाय चालू केला.
अच्छा, बरोबर आहे. फारच म्हणजे रंजकमय आपला प्रवास आहे की साधारण तुम्ही जसं मला आता सांगितलं की सुरुवातीला तुम्ही चुलीवर सुरू केलं, आता आपण पाहतो की तुमच्याकडे बरेचसे इन्स्ट्रुमेंट तुम्ही या ठिकाणी आणलेले आहेत, किंवा याला व्यापक स्वरूप तुम्ही कसं दिलं ते थोडक्यात सांगा.
हम्म. तर सांगायचं जर झालं तर पहिले मी दहा हजारापासूनच सुरुवात केली. मी माझं स्वतःच भांडवल तयार केलं. त्याच्यामध्ये सासूबाईंना, नवऱ्यांनी, सासऱ्यांनी सगळ्यांनी मदत केली.
हम्म
दहा मध्ये वीस, पंचवीस, तीस असं एक लाखापर्यंत गेलं आणि एक लाख झाल्याच्या नंतर तिथून पुढे ह्या मशिनरी मी घेतल्या आणि आता हा माझा व्यवसाय इथपर्यंत आलाय.
हम्म साधारणपणे आपण किती प्रकारचे प्रोडक्ट या ठिकाणी बनवतात मॅडम?
सर आम्ही इथं सात प्रकारचा चिवडा बनवतो. त्यालाच ऍड पेढा बनवतो, शेंगदाणे, फुटाणे. त्याच्यानंतर आता संक्रांत जवळ आली, जसं सीझन येईल तसे आम्ही छोटे छोटे त्याच्यासोबत बनवतो. आता संक्रांतीला शेंगदाणा लाडू, तीळ लाडू हे तयार करतो आणि तो पॅकिंग करून त्याच्यासोबत सेल करतो.
बर.
तर चिवडा आम्ही सात प्रकारचा तयार करतो. एक आलू काडी आहे, एक लायलोन, त्याच्यानंतर मसूर डाळ एक आहे, निस्ती डाळ एक आहे, परत मिक्स फरसण आहे आणि पोहा चिवडा एक आहे.
हम्म हम्म आता या ठिकाणी पाहिलं की चिवडा बनवण्याचं काम आता चालू होतं, तर पूर्ण प्रोसेस काय आहे मॅडम, कशा प्रकारे हे बनवलं जातं?
हो सर, तुम्ही आले तेव्हापासून तर पाहतातच आमचं काम तर चालूच आहे. आम्ही चिवडा बनवतो, पेढा बनवतो, हे सगळं भट्टीवरच बनवतो. सर मी तुम्हाला आता याचीच प्रोसेस सांगते, कारण तुम्ही आल्यावर आम्ही हा चिवडा बनवला.
बरोबर.
पहिले आम्ही डाळ भिजू घालतो. डाळ पाच ते सहा घंटे डाळ भिजू घालतो. त्याच्यानंतर ती डाळ तळून घेतो. डाळ तळल्याच्या नंतर पोहे तळून घेतो. पोहे तळल्याच्या नंतर त्याला जसं गरम आहे का गरम गरम त्याला तिखट मीठ ते सगळं लावून घेतो चवीप्रमाणे टाकून. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण आणि हे आपलं सॉरी लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं तळून घेतो आणि मग त्याला मिक्स करतो. हम्म.
तुम्ही आता हे शेंगदाण्याचे छोटे छोटे शंभर ग्रॅमचे मला वाटतं पॅकेट करतात, काय प्रकार आहे तो?
सर चिवडा तर आहेच, त्याच्यासाठी तर जावाच लागतं, ते न्यावाच लागतो.
हम्म
त्याच्यामुळं त्यातला जोड काहीतरी असावं, चार पैसे शिल्लक उरावे, त्याच्यामुळं आम्ही हे मार्केटमधून किलोवर शेंगदाणा आणतो.
हम्म हम्म हम्म
आमचा पण विचार चाललाय की याच्यासाठी पण मशिनरी घ्यावा आणि हा प्रोडक्ट घरीच तयार करावा. तर आम्ही याला किलोवर आणतो, छोटे छोटे असे पॅकिंग करतो. आम्ही दुकानदाराला चार रुपयाला देतो आणि दुकानदार पुढे पाच रुपयाला विकतो.
म्हणजे तुम्ही आता हे विकत आणलेत का बाहेरून किलोवर?
हो, मार्केटून विकत आणले किलोवर.
किलोवर विकत आणले.
हा,
आता कसं किलो भेटते तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये हे एकशे साठ भेटते.
एकशे साठ रुपये किलो.
हा,
आता तुम्ही किती ग्रॅमचे पॅकेट करणार आहे
हे ग्राम म्हणलं तर वीस पंचवीस ग्राम पॅक करतो एका पॅकेटमध्ये.
एका पॅकेटमध्ये? आणि साधारण एका किलोमध्ये किती होते असे पॅकेट?
एका किलो मध्ये याचे सहा ते सात पॅकेट होते. तर हो,
सहा ते सात पॅकेट एका किलोमध्ये. आणि एक पॅकेट मार्केटमध्ये किती रुपयाला विकताय मग?
आम्ही एक पॅकेट मार्केटमध्ये ते एकशे वीस रुपयाला विकतो. एका पॅकेटमध्ये अशा चाळीस पुड्या पॅकिंग करतो.
म्हणजे आता हे विकता कुठे नेमकं, किराणा दुकान किंवा कुठे विकताय?
किराणा दुकान. आणि सर तसं जर सांगायचं झालं तर हे प्रोडक्ट आहे ना जास्त करून आता सध्या धाब्यावर चालतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
कारण मी पाहिलं की बऱ्याचपैकी असे धाब्यामध्येच असा प्रोडक्ट चालतो.
हम्म.
तर मग आता ह्याची विक्री कशी, याच्यासोबतच करता का तुम्ही, कसं करता?
हो हो. याच्यासोबत पण करतो आणि आमच्या सोबत हे जवळपासचे जे धाबे आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट आहे आमच्याकडे.
हम्म.
त्यांना जसं माल लागतात तसं ते कॉल करतात, मागतात, आम्ही त्यांना पुरवतो.
आता मी पाहिलं इथं की भट्टीवर हे सगळं आपण तयार केलं होतं.
हा.
साधारणपणे ते भट्टी कशावर चालते आता ही?
ती भट्टी इलेक्ट्रॉनिकच आहे, लाईट वर चालती.
हम्म.
त्याला सरपण पण लागतं आणि लाईट पण लागते.
अच्छा, म्हणजे हवेसाठी लाईट लागत असेल.
हा. हो हो, हवेसाठी लाईट लागते.
बरोबर आहे. आता त्याचं टेम्परेचर कसं मेंटेन करता? कारण आता तुम्ही जेव्हा चिवडा काढता त्याला टेम्परेचर जास्तीचं लागत असेल, पोह्याचं त्याला कमी लागत असेल, मग ते कसं मेंटेन करता तुम्ही?
हा. हो. हा. सर त्या भट्टीलाच तसं आहे की कमी जास्त करायचं.
हम्म.
टेम्परेचर जर वाढायचं म्हणलं तर वाढीता येतं, कमी जर करायचं म्हणलं तर कमी करता येतं.
साधारणपणे कुठलाही व्यवसाय जर सुरू करायचं म्हटलं तर लोकेशनला जास्त प्राधान्य दिलं जातं, मार्केट कुठे जवळ आहे त्याला प्राधान्य दिलं जातं.
हा.
आता आपण अगदी शेतात हा व्यवसाय उभा केलेला आहे आणि याला कंपनीचं स्वरूप दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आपण भल्या भल्या कंपन्याला लाजवेल अशा प्रकारचं प्रोडक्ट या ठिकाणी आपण तयार करत आहात. आता साधारणपणे व्यवसाय म्हटलं की मार्केट आहे, तर सुरुवातीला मार्केट आपण कसं कव्हर केलं किंवा बाजारपेठ कशी निर्माण केली मॅडम?
सर सुरुवातीला तर विकतच नव्हता, पण मी अगोदर त्यांना छोटे छोटे सॅम्पल दिले. स्वतः घरच्यांना मी जाऊन भेट घेतली, त्यांना सांगितलं बाबा आमची टेस्ट घेऊन पहा, आमचे सॅम्पल ठेवून पहा. तर त्यांनी ते सॅम्पल ठेवून पाहिले, चव घेतली. त्याच्यानंतर आमचे सॅम्पल त्यांना आवडले आणि आम्हाला मागणी वाढायला लागली.
बर, आता साधारण कुठे विकताय आता हे?
सर हे जवळच्या खेडेपा खेड्यापाड्यामध्ये तर जातोच, पण आता तालुक्याला पण चाललंय आणि जिल्ह्याच्या पण मागण्या यायला आता. आणि हे आता ऑनलाईन निघाल्यामुळे माझा भरपूर ठिकाणी गेला, बीड, मुंबई अशा ठिकाणी जातो. आता मला त्यांच्या मागण्या येत आहेत.
म्हणजे आता मुंबईला पण देताय तुम्ही, पुणे मुंबई सर?
हो, मुंबईला पण ऑनलाईन पद्धतीमध्ये चालू आहे.
बर, कुठल्या नावाने आता ब्रँड आहे मॅडम आपला हा आता?
माझा ब्रँड स्वस्तिक फरसन नावानं आहे. फरसन.
बर, आता या ठिकाणी पाहतोय की आता इथं पॅकिंग चालू आहे तुमची, याच्यानंतर तुम्ही भरताय, किती किती किलो मध्ये पॅक करताय आता हे सगळं?
पुढे घ्या. सर हे दुकानदाराला जर होलसेल मध्ये द्यायचा म्हणला तर एक किलो मध्येच करावा लागतो, आणि जर असा जर दुसरीकडे द्यायचा असला तर अर्धा किलो, पन्नास ग्राम पासून तर एक किलो अशी पॅकिंग आहे.
अच्छा, बर, म्हणजे आता दर कसे आहेत मग साधारण मॅडम आता याचे?
हा. जे मार्केटला दर चालू आहे का तो पण आमचा पण तोच दर चालू आहे. आणि जे होलसेल घेणारे आहेत का त्यांना आम्ही कमी भावामध्ये देतो, कारण त्यांना पण चार पैसे उरावे ह्या हेतून आम्ही त्यांना देतो.
हम्म. साधारणपणे अगदी तुम्ही जसं मॅडम सांगितलं की एका चुलांगणापासून तुमचा हा सुरू झालेला प्रवास आहे.
हम्म.
आता या ठिकाणी मी भरपूर प्रमाणात मशिनरी पाहतोय, तर आता साधारण एक एकंदरीत जर विचार केला तर किती रुपयाची गुंतवणूक आपण या व्यवसायामध्ये आता केलेली आहे?
अं, सर मी सुरुवातीला दहा हजारापासूनच सुरुवात केली. अं, दहा हजारच गुंतवणूक केले. अं, हा तुम्हाला दिसतोय खोटा, पण याच्या थोडे थोडे याच्यामधून समोर आलो तर अं, पहिले जर बघितलं असतं तुम्ही तर आम्ही घरातच करीत होतो, ज्या घरात राहायचो त्याच घरात करायचो.
हम्म.
मग नंतर अं, ग्राहक वाढल्याच्या नंतर अं, जसं जसं वाढलं, जशी जशी मला आवश्यकता पडन, जशा मशनी लागत्यान तशा तशा मी घेत गेले.
तर साधारण तुम्ही सुरुवातीला भट्टी घेतली असेल.
हा, सुरुवातीला भट्टी घेतली, कारण मला भट्टीची गरज होती. हे धूळ, हे धुपण हे जास्त त्याच्यामुळं त्रास होत होता आणि मागणी तर जास्त होती, त्या धुपणामुळं काही एवढं करणं शक्य नव्हतं.
हम्म.
तर आम्हाला भट्टीची गरज भासली, त्याच्यामुळे आम्ही भट्टी घेतली.
भट्टी घेतली. त्याच्यानंतर काय घेतलं मग तुम्ही?
अं, त्याच्यानंतर सर हे मिक्स मिक्स करायला अं, ते गरम गरम मिक्स करावं लागायचं, हाताने मिक्स करायला जड जायचं.
हम्म. हा.
माल तर भरपूर पुढे सेल करायचा आहे, मागणी तर भरपूर यायची, पण आमच्याच्यानं तेवढं व्हायचं नाही.
बरं.
त्याच्यामुळे आम्हाला जाणवलं की मिस्कर पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यानंतर मिस्कर घेतलं. त्याच्यानंतर अं, हे जो आलू काली चिवडा आहे ना उपवासाचा, तर अं, मला ती आलू काडी मार्केटमध्ये जरा जास्त महाग वाटली, महाग भेटत होती.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही विचार केला की ही मशीन जर आपण घेतली तर आपल्याला स्वस्तामध्ये पडन. त्याच्यानंतर ती आलू शिलाईची मशीन घेतली आम्ही.
हम्म.
आलू शिलाईची मशीन घेतल्याच्या नंतर अं, ती आलू चिप्स आलू चिप्स आलू काडी ते काढण्यासाठी ती मशीन घेतली. तर ते मशीन घेतल्यानं मला फायदा एवढा झाला की मला मार्केटमध्ये जाऊन अं, आलू काडी न घेता मला घरीच आलू मार्केटमधून आणून घरीच तयार करायला भेटली.
आता साधारणपणे सात प्रकारचा चिवडा बनवतात. सर्वात जास्त मागणी असणारा चिवडा कोणता आहे मॅडम?
अं, सर सर्वात जास्त मागणी म्हणलं तर डाळ पोह्याचाच आहे.
हम्म.
त्याचं वैशिष्ट्य काय आहे सर, म्हणजे हा चिवडा कोणतीच कंपनी बनवत नाही आणि त्याला मागणी एवढी आहे की आमची क्वालिटी चांगली असल्यामुळे त्याला मागणी भरपूर आहे.
हम्म. हम्म.
आणि आता जर मार्केटमध्ये पाहिलं तर डाळ पोह्याच्या चिवड्याची कोणतीच कंपनी पण नाहीये आणि हा चिवडा पण कोणी तयार करीत नाही आणि आमची जी टेस्ट टेस्ट आहे का ती कुठंच नाहीये, त्याच्यामुळे ह्या चिवड्याला भरपूर मागणी आहे.
हम्म. तर ग्रामीण भागाचा जर विचार केला तर अनेक महिला शेतीमध्ये काम करताना आपण पाहतोय, कारण काय शेतीशिवाय दुसरा पर्याय नसतोय गावामध्ये.
हा.
आता आपण एक यशस्वी उद्योजिका या ठिकाणी झालेला आहात.
हम्म.
स्वतः उद्योजिका होत चार पाच महिलांना आपण रोजगार दिलेला आहे, प्रत्यक्षदर्शी दिसतंय.
हम्म. हो.
परंतु ज्या गावगाड्यातील महिला आहेत, कुठेतरी चूल आणि मूल या पलीकडे त्या जात नाहीत, अशा महिलांसाठी आपण काय सांगाल मॅडम?
हम्म. अं, सर मी महिलेला एक सांगू शकते अं, की प्रत्येक महिला काही ना काही करू शकते. अं, शेतीत काम करतेच, पण शेतीतलं करून आपलं काहीतरी स्वतःच निर्माण करावं, स्वतःच काहीतरी करावा. आणि प्रत्येक महिलेमध्ये काही ना काहीतरी कला असते. जसं की मी केलं, मी पण एक अं, शेतातच काम करत होते. अं, त्याच्यानंतर हे मी जर विचार केलं केलं आणि जे महिलेने ठरवलं ते ती करूनच दाखवती. आणि जेवढी पुरुषामध्ये जिद्द नसती तेवढी महिलेमध्ये जिद्द असती. की माझं महिलाला एवढं सांगणं आहे की प्रत्येक महिलेनं काही ना काहीतरी केलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. मी पण एक गृहिणीच होते आणि अगोदर मला पण वाटलं नव्हतं की मी एवढा व्यवसाय करीन, एवढं उभं करीन, पण मी ठरवलं, मी विचार केला, मी करणार, मी ते केलंच. तसंच माझी पण इच्छा आहे की प्रत्येक महिलेनं काही ना काहीतरी आपलं स्वतःच थोडंसं का होईना पण करायला पाहिजे. सर, माझा तर व्यवसाय चालूच झालाय, मी तर सक्षम झाले, मी माझ्या पायावर उभा राहिले, पण माझ्यामुळे माझ्या मैत्रिणीला, माझ्या गावातल्या, माझ्या जवळच्यांना रोजगार भेटला, त्यांना चार पैसे उरायला लागले, त्यांच्या पण घरी सगळं चांगलं समाधानी चालायला लागलं. त्याच्यामध्ये मी तर खूप आनंदी आहे, मला पण त्याचं समाधान वाटतं. आणि आज मी दोन चार महिलाला रोजगार देऊ शकते. माझी इच्छा आहे की मी या दोनच्या जागेवर चार, आठ, दहा पर्यंत मी नेऊन ठेवणार.
तीन चार वर्षापासून मॅडम आपण आता यशस्वी व्यवसाय हा चालवत आहेत, परंतु महाराष्ट्रातील प्रेक्षकांना म्हणा किंवा मला जाणून घ्यायचं आहे की या व्यवसायातून आपलं एक आर्थिक वर्षाचं म्हणा किंवा एक महिन्याचं उत्पन्न किती आहे आपलं?
हम्म, सर, मी व्यवसाय चार वर्षापासून करते. अगोदर तर खूप परेशान्या झाल्या. दोन वर्ष माझे मार्केटिंग करण्यामध्ये, मार्केटिंग करताना बऱ्याच वेळेस मी त्यांना फ्रीमध्ये फुकटमध्ये देत राहिले, पण मी हार मानली नाही. माझी जिद्द होती, मी करणार, करून दाखवणार. आणि आज मी केलं तर याच्यामध्ये मला कच्चा माल लागतो. कच्च्या मालाच्या नंतर जे माझ्याकडे रोजगार आहे त्यांचा पण द्यावा लागतो. सगळा विचार करता, सगळा खर्च खर्च नफा तोटा हे काढता मला दर महिन्याला जर म्हणलं तर पन्नास ते साठ हजार रुपये उरतात.
मॅडम, आता साधारणपणे तुमचा व्यवसाय तर चालूच आहे, परंतु एक व्हिजन असते व्यवसायामध्ये कुठे पण, तर तुमचा आता भविष्यातला काय प्लॅन आहे?
हा सर, आता जर सांग सांगायचं झालं तर हे तर कोटाच आहे, पण एक वर्षाच्या नंतर तुम्ही जर इथंच येऊन ह्याच जागेवर जर बघितलं तर तुम्हाला इथे एक कंपनी उभी दिसल, कारण त्यात तुमचा पण विश्वास बसणार नाही की हे अगोदर होतं कसं आणि झालं कसं.
तर प्रेक्षकांनो, साधारणपणे आतापर्यंत आपण या व्यवसायामध्ये हा व्यवसाय करण्यासाठी गुंतवणूक किती लागते, अगदी त्याची मार्केटिंग कशी केली, या संदर्भात आपण चर्चा केलेली आहे. आणि आता तुम्ही पाहिलं की साधारणपणे हा गोठ्यात व्यवसाय मॅडमनी सुरू केलेला आहे आणि त्यांच्या एक वर्षानंतरचं व्हिजन आहे की या जागेवर कंपनी उभा राहिली पाहिजे. म्हणजे अगदी ग्रामीण भागातील महिलांसाठी आदर्श उदाहरण आहे. अशा प्रकारचे व्यवसाय जर गावगाड्यात उभा राहिले तर त्या ठिकाणी महिला स्वावलंबी होतील आणि ग्रामीण भागही स्वयंपूर्ण होईल. तर अशा प्रकारचे व्यवसाय गावगाड्यात उभा राहिले पाहिजे, हा आपला उद्देश आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर भेटूयात पुन्हा अशा एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत धन्यवाद.